नमस्कार, सिटी बातमीपत्र प्रेक्षकांचं मनपूर्वक स्वागत. आज दिनांक नऊ फेब्रुवारी दोन हजार चोवीस वार शुक्रवार. बातमीची सुरुवात करूया सुविचार मालेने. आत्ताच्या परिस्थितीनुसार तुमचे भविष्य ठरत नसते, तर तुम्ही आता घेतलेल्या निर्णयाने तुमचे भविष्य घडत असते. आजचा सुविचार आपण बघितला. आता बघूया बातमीपत्रातील ठळक बातम्या. आपण ठळक बातम्या बघितल्या, आता घेऊया छोटासा ब्रेक.
संपूर्ण लग्न बस्ता, आराधना, जवाहर रोड, amravati.
ब्रेकनंतर बघूया सविस्तर बातम्या. amravati शहर पोलीस आयुक्त तसेच विशेष पोलीस महानिरीक्षक नवीनचंद्र रेड्डी हे आता पुन्हा अवैध धंदे चालकांविरुद्ध ॲक्शन मोडमध्ये आले असून त्यांच्या आदेशाने विशेष पोलीस पथकाने शहरात सुरू असलेल्या अवैध धंद्यांवर कारवाईचा सपाटा सुरू केल्याचे दिसून येत आहे. सहा फेब्रुवारीला बडनेरा पोलीस स्टेशन हद्दीतील आठवडी बाजारात वरली जुगारावर धाड, तर दुसऱ्या दिवशी फ्रेजरपुरा पोलीस स्टेशन हद्दीतील परिहारपुरात छापा टाकून नगदी रक्कमसह जुगारांना ताब्यात घेऊन धडाकेबाज कारवाई केली आहे.
amravati शहरात आता अवैध धंदे चालकांची काही खैर नसल्याचे होत असलेल्या धडाकेबाज कारवाईने दिसून येत आहे. amravati शहर पोलीस आयुक्त तसेच विशेष पोलीस महानिरीक्षक नवीनचंद्र रेड्डी यांच्या आदेशाने शहर गुन्हे शाखासह विशेष पोलीस पथक ठिकठिकाणी अवैध धंद्यावर छापा टाकून मोठ्या कारवाईला सुरुवात करण्यात आली. आता विशेष शहर पोलीस पथकाने सहा फेब्रुवारीला मिळालेल्या गुप्त माहितीवरून बडनेरा पोलीस स्टेशन हद्दीतील आठवडी बाजारात वरली जुगारावर धाड टाकून येथे दोघांना ताब्यात घेऊन नगदी एकवीस हजार जप्त केले. दोघांविरुद्ध बडनेरा पोलिसांनी गुन्हे दाखल करून कारवाई केली. तर दुसऱ्या दिवशी सात फेब्रुवारीला पुन्हा याच पथकाने फैजरपुरा पोलीस स्टेशन हद्दीतील परिहारपुऱ्यात सुरू असलेल्या वरली जुगारावर छापा टाकून नगदी बारा हजार दोनशे तीस रुपयेसह जुगाऱ्यांना ताब्यात घेऊन धडाकेबाज कारवाई करण्यात आली. ही कारवाई शहर पोलीस आयुक्त नवीनचंद्र रेड्डी यांच्या आदेशाने विशेष पोलीस पथकातील सहाय्यक पोलीस निरीक्षक महेंद्र इंगडे, पोलीस उपनिरीक्षक गजानन राजमलू, पोलीस कर्मचारी विनय मोहोड, सुनील लासूरकर, अतुल संबे, राहुल डेंगेकर, विनोद काटकर यांनी केली आहे.
लैंगिक अत्याचारात पोलिसांना हवा असलेला मार्डी येथील स्वयंसिद्ध असणारा भोंदूबाबा गुरुदास याला अखेर सोळा दिवसांनी ग्रामीण गुन्हे शाखेने सापळा रचून मोठ्या शिताफीने ताब्यात घेतले आहे. गुरुदास भोंदूबाबा या घटनेनंतर अयोध्याकडे व नंतर तेथून भोपालकडे पळून गेला होता. याचीच गुप्त माहिती मिळाली असता पोलीस पथक भोपालला रवाना होऊन भोंदू गुरुदास बाबाला अटक करून amravatiच्या दिशेने निघाले आहे.
amravati ग्रामीण हद्दीत येत असलेल्या मार्डी येथील आश्रमात राहून पतीचा आजार बरा होण्याकरिता आलेल्या एका राज्यातील महिलेचे लैंगिक शोषण केल्याची धक्कादायक घटना तिवसा तालुक्यातील मार्डी येथील एका आश्रमात घडली होती. येथे अनेकांना भूलथापा देणारा स्वयंघोषित बाबा समजला जाणारा भोंदू गुरुदास बाबा उर्फ सुनील कावलकर याच्या विरुद्ध पीडित महिलेने गेल्या पंचवीस जानेवारीला कुर्हा पोलीस स्टेशनला तक्रार दाखल केली होती. हीच माहिती होताच भोंदू गुरुदास बाबाने तात्काळ पलायन केले होते. त्याच्या शोधामध्ये ग्रामीण पोलीस अधीक्षक विशाल आनंद यांच्या आदेशाने तीन ते चार पोलीस पथक वेगवेगळ्या ठिकाणी रवाना झाले होते. इकडे आरोपीला तात्काळ अटक करण्याची मागणी पीडितासह अनेक संघटनेने पोलीस अधीक्षक विशाल आनंद यांच्याकडे केली होती. अखेर मिळालेल्या गुप्त माहितीवरून ग्रामीण गुन्हे शाखेचे पथक भोपाळला रवाना होऊन तेथील एका लॉजमध्ये लपून बसलेल्या आरोपी भोंदू गुरुदास बाबा याला मोठ्या शिताफीने ताब्यात घेतले. ग्रामीण गुन्हे शाखेच्या पथकाने बलात्कारी तवेवाला बाबा उर्फ सुनील कावलकर याचा आधी अयोध्या व नंतर भोपाळपर्यंत पाठलाग करत मोठ्या शिताफीने त्याला ताब्यात घेतले. घटनेनंतर अनेक ठिकाणी लपून बसलेल्या भोंदू गुरुदास या आरोपी बाबाला अखेर अथक प्रयत्नानंतर पोलिसांनी तब्बल सोळा दिवसानंतर ताब्यात घेतले. त्याला ताब्यात घेऊन amravatiला नऊ फेब्रुवारीला सकाळी दाखल झाले. नऊ फेब्रुवारीला दुपारी पोलिसांच्या सुरक्षिततेमध्ये आरोपी भोंदू बाबाला तिवसा न्यायालयामध्ये हजर करण्याकरिता पोलीस पथक रवाना झाले आहेत.
केंद्र शासनाच्या जनकल्याणकारी योजना नागरिकांपर्यंत पोहोचण्यासाठी मनपा प्रशासन वतीने विकसित भारत संकल्प यात्रेला सहा फेब्रुवारीपासून शहरात सुरुवात करण्यात आली आहे. मध्य झोन वतीने काढण्यात आलेल्या संकल्प यात्रेत मनपा अधिकारी कर्मचारीसह नागरिकांचा उत्स्फूर्त सहभाग राहिल्याचे दिसून आले.
केंद्र शासनाच्या जनकल्याणकारी योजना लक्षित लाभार्थ्यांपर्यंत पोहोचविण्यासाठी शहरात मनपा प्रशासन वतीने सहा फेब्रुवारी दोन हजार चोवीस पासून सुरू असलेल्या विकसित भारत संकल्प यात्रेत नागरिकांनी सहभाग घेतला. यात्रेच्या माध्यमातून शहरातील नागरिकांनी विविध योजनांचा लाभ घेत आहे. विकसित भारत संकल्प यात्रेच्या माध्यमातून नागरिकांशी संवाद साधून विविध योजनांचा लाभ देण्यासाठी लाभार्थ्यांची नोंदणी देखील करून घेण्यात येत आहे.
यात्रेत नागरिकांनी आधार कार्ड नोंदणीचा लाभ घेतला व नागरिकांची आरोग्य तपासणी करण्यात आली, तर नागरिकांची आयुष्मान भारत कार्डसाठी नोंदणी करण्यात आली. यात्रेदरम्यान नागरिकांनी उज्ज्वल गॅस योजना तर पंतप्रधान स्वनिधी योजनेचा लाभ घेतला. अधिकारी, कर्मचारी व नागरिकांनी आत्मनिर्भर भारतासाठी सामूहिक शपथ घेतली.
आहे. प्रकाश पसरलाय चोहीकडे. स्वच्छतेची लाट पसरली आहे. पर्यावरणात होत आहे रोज नवी पहाट. डिजिटल पेमेंटमुळे maharashtraतील प्रत्येक व्यवहार आता झाले पारदर्शक आणि सोपे. खेलो.
विकसित भारत संकल्प यात्रेत केंद्र शासनाच्या विविध योजनांचे स्टॉल लावण्यात येत असून नागरिकांना योजनांची माहिती देणारे हस्तपत्रके देण्यात येत आहे. ज्येष्ठ नागरिक, महिला, तृतीयपंथी, विद्यार्थी आदी यात्रेत सहभागी होत आहेत. आरोग्य शिबिराच्या माध्यमातून गरजू नागरिकांची आरोग्य तपासणी करण्यात येत आहे. जास्तीत जास्त नागरिकांनी यात्रेमध्ये सहभागी होऊन केंद्र शासनाच्या योजनांचा लाभ घ्यावा असे आवाहन मध्य झोन क्रमांक दोनचे सहाय्यक आयुक्त भूषण पुसदकर यांनी केले आहे. यावेळी उपअभियंता सुहास चव्हाण, उपअभियंता प्रमोद इंगोले, मंगेश कडू, ज्येष्ठ स्वास्थ्य निरीक्षक विजय बुरे, वैद्यकीय अधिकारी, स्वास्थ्य निरीक्षक, परिचारिका, सफाई कामगार, मनपा कर्मचारी, नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
नुकतीच सर्वत्र संपन्न झालेल्या महिलांचा उत्सव समजला जाणारा मकर संक्रांत उत्सवात महिलांना वाण भेट देऊन उखाणे घेतले जातात. मात्र याच कार्यक्रमाचे औचित्य साधून आयोजित केलेल्या हळदी कुंकवाच्या कार्यक्रमात उपस्थित महिलांना मात्र चक्क इतर कोणतेही वाण न देता शिक्षणाचे वाण दिल्याचा सावित्री शक्तीपीठ आम्ही सावित्रीच्या लेकी फाउंडेशनच्या वतीने अनोख्या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. एवढेच नाही तर ज्यांना पती नाहीत अशा स्वयंसिद्धा तसेच सौभाग्यवती महिलांना या कार्यक्रमात आमंत्रित करून समाजाला एक वेगळा संदेश दिला आहे.
मकर संक्रांतीतील हळदी कुंकवाच्या कार्यक्रमात सर्व महिलांना आमंत्रित करून त्यांना भेटवस्तू देऊन उखाणे घेतली जातात असा कार्यक्रम आपण सर्वत्र बघितला आहे. मात्र सावित्री शक्तीपीठ आम्ही सावित्रीच्या लेकी फाउंडेशनने अशा कार्यक्रमाचे स्वरूप बदलवून आगळ्या वेगळ्या कार्यक्रमाचे आयोजन करून समाजापुढे नवा आदर्श ठेवला आहे. कार्यक्रमात ज्यांना पती नाहीत अशा स्वयंसिद्ध तसेच सौभाग्यवती महिलांना आमंत्रित करण्यात आले. या कार्यक्रमाला जवळपास तीनशे महिलांनी टप्प्याटप्प्याने हजेरी लावली. कार्यक्रमाचे आकर्षण म्हणजे महापुरुष आणि महानायिकांचे नावाचा उल्लेख करून उखाणे घेण्याची स्पर्धा आयोजित केली होती. विविध महिलांनी या उखाणे स्पर्धांमध्ये उत्स्फूर्त सहभाग नोंदवला. विजेत्यांना या प्रसंगी महात्मा ज्योतिराव फुले आणि सावित्रीबाई फुले यांच्या जीवन व कार्याचा आढावा घेणारी पुस्तके बक्षीस देण्यात आली. स्वयंसिद्धांच्या हस्तेचे राष्ट्रमाता सावित्रीबाई फुले, राष्ट्रमाता जिजाऊ, राजमाता अहिल्यादेवी आणि माता रमाई यांच्या प्रतिमेचे पूजन करून तसेच दीपप्रज्वलन करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली.
यानंतर उपस्थित सर्व महिलांनी देखील प्रतिमांचे पूजन करून नमन केले. सर्व उपस्थित स्वयंसिद्धींना इतर महिलांसोबतच महापुरुषांचे पुस्तके आणि ओटी देऊन सन्मानित करण्यात आले. या प्रसंगी सावित्री शक्तीपीठ amravatiच्या अध्यक्ष स्वयंसिद्ध उद्योजिका स्मिता खाटोळ, स्वयंसिद्ध एन जी ओ म्हणून पर्यवेक्षक यंत्रणेत अधिकारी असणाऱ्या विद्या तायडे, लज्जत गृह उद्योजिका जयश्री हस्तक, कल्पना गॅस एजन्सीच्या संचालिका कल्पना तायवाडे, सावित्री शक्तिपीठाच्या साहित्यिक दीपिका अरबाड, मेडिकल असोसिएशनच्या संचालिका दीपाली चौधरी, अहिल्याबाई होळकर असोसिएशनच्या अध्यक्षा तथा मॉर्निंग ग्रुपच्या संचालिका कल्पना लेवलकर, प्राध्यापक डॉक्टर तनुजा कथिलकर, प्रसिद्ध कवयित्री तथा आदर्श शिक्षिका कुमुद कोरडे, आदर्श शिक्षिका अंबुलकर यांची या प्रसंगी उपस्थिती लाभली होती. कार्यक्रमाचे आयोजन एस के आईस्क्रीम्सच्या संचालिका छाया कथिलकर व अभिनेत्री तथा प्रबोधनकार वैशाली धाकुलकर यांनी उत्तमरित्या केले होते. या प्रसंगी काही महिलांनी उखाण्यामध्ये महापुरुषांचे नाव घेऊन नमन केले, तर काहींनी उखाण्यात महापुरुषांच्या कार्याचा उल्लेख करून त्यांचा उखाणा घेतला.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिले भारतीय संविधान. ज्योतिबा फुले, सावित्रीबाई फुले यांच्यामुळे महिलांना मिळाले शिक्षक शिक्षणाचे ज्ञान. शिवाजी महाराजांनी शौर्य गाजवून घडविला इतिहास. पांडुरंगरावांचं नाव घेते तुमच्यासाठी खास.
महिलांनी सारखे कामे करू नये, घ्यावा थोडा ब्रेक. नामदेवरावांचे नाव घेते सावित्रीबाई फुले.
भारतात सर्वात प्रथम शाळा सुरू करणारे ज्योतिबा फुले आणि सावित्रीबाई फुले, वासुदेवरावांचं नाव घेते, त्याचमुळे शिकतात आपली सर्वसामान्यांची मुले.
राष्ट्रमाता जिजाऊ माता आणि अहिल्याबाई होळकर आणि माझ्या सावित्रीबाई फुले या सर्व राष्ट्रपिता महिलांना हार वाहते वाकून संतोषरावांचं नाव घेते, तुमचा सर्वांचा मान राखून.
स्वातंत्र्य मिळवण्यासाठी भगतसिंगांनी दिली आपली जान. अहिंसेच्या लढ्यामध्ये महात्मा गांधी झाले कुर्बान. इंग्रजांसोबत लढता लढता स्वातंत्र्यवीर सावर सावरकरांना सहन करावा लागला अपमान. आणि स्वातंत्र्य प्राप्तीनंतर बाबासाहेब आंबेडकरांनी दिले आपल्याला संविधान. चला चला अविनाशराव, या लढ्यामध्ये आपले सुद्धा आपण असू देऊ योगदान.
भेटू एका छोट्याशा विश्रांतीनंतर.
किचन गृहिणी से जुड़ा एक अटूट हिस्सा, जहां उसे मिले हर एक चीज अपनी सही जगह पर। इसलिए Amba stainless steel kitchen trolley आपको लगने वाली साइज अनुसार, आपके किचन के अनुसार, बिल्कुल आपकी इच्छा अनुसार उच्चतम क्वालिटी के किचन ट्रॉलीज मैन्युफैक्चरिंग से सीधे आप तक, यानी सौ प्रतिशत वाजिब दाम, ना देखभाल की जरूरत, ना जंग लगने की परेशानी, आसानी से वॉश करने हेतु उत्कृष्ट कैरियर सिस्टम, साथ ही स्टेनलेस स्टील जीना रेलिंग, डेकोरेटिव ग्रिल एवं गेट भी हम बनाकर देते हैं। Amba stainless steel kitchen trolley, Dastur Nagar चौक के पास, M I D C Road, Amravati, Maharashtra.
विश्रांतीनंतर पुन्हा आपले स्वागत. गुरुवारी रात्री मुंबईत घडलेल्या हत्या प्रकरणात आता राज्यात राजकीय वर्तुळात चांगलीच खळबळ उडाली असून वेगवेगळ्या ठिकाणावरनं अनेक राजकीय नेत्यांची प्रतिक्रिया आता समोर येत आहे. मुंबई येथील दहिसरमधील उद्धव ठाकरे शिवसेना गटाचे माजी नगरसेवक अभिषेक घोसाळकर यांच्यावर गोळ्या झाडून हत्या करण्यात आल्याने ती हत्या दुसऱ्याला आपले राजकीय वर्चस्व निर्माण करायचे होते म्हणून हत्या करण्यात आली, अशी प्रतिक्रिया amravati लोकसभा माजी खासदार अनंत गुढे यांनी व्यक्त केली आहे. यासोबतच ज्यांच्यावर ईडी, सीबीआय असा वापर करता येत नाही, ज्या शिवसेना नेत्यांचे वर्चस्व आहे अशांना संपविण्याचा हा कट असल्याचा अंदाज सुद्धा माजी खासदार अनंत गुढे यांनी व्यक्त केला आहे.
मुंबईतील दहिसर येथे शिवसेनेचे माजी आमदार विनोद घोसाळकर यांचे सुपुत्र आणि युवा सेनेचे नेते श्री अभिषेक घोसाळकर यांची निर्घृण हत्या करण्यात आली. maharashtra मध्ये आणि विशेषतः मुंबईत ज्या पद्धतीनं हत्यासत्र सुरू आहे, पोलीस स्टेशनमध्ये सन्माननीय आमदार गोळ्या झाडतात, म्हणजे maharashtra त काय परिस्थिती आहे याची चुणूक या ठिकाणी दिसते. कालपासून तर आजपर्यंत माध्यमांमध्ये मोठ्या प्रमाणात मारेकरी आणि अभिषेक घोसाळकर यांच्या बातम्या प्रसिद्ध होत आहेत. मारेकऱ्यांनी स्वतः देखील गोळ्या झाडून घेतल्या, पण मला थोडीशी या सगळ्या बाबतीमध्ये एक वेगळ्या प्रकारची शंका येते. कारण अभिषेक घोसाळकरांचं त्या ठिकाणी जे राजकीय वर्चस्व होतं त्याच्या वडिलांपासून, ते राजकीय वर्चस्व तोडून दुसऱ्याला त्या ठिकाणी स्टँड व्हायचं होतं, त्या ठिकाणी उभं राहायचं होतं, दुसऱ्याला त्या ठिकाणी आपली राजकीय महत्वाकांक्षा होती, त्यातून खऱ्या अर्थानं हा खून झाला आहे, त्यातून खऱ्या अर्थानं हा गोळीबार झालेला आहे. आणि मग नंतर शंका अशी उपस्थित होते मला, माझ्यासारख्या माणसाला, की शिवसेनेतली जी मंडळी ज्यांच्यावर ईडी, सीबीआय, पोलीस यांचा वापर करता येत नाही, अशा लोकांना आणि ज्या लोकांचं त्या ठिकाणी राजकीय वर्चस्व आहे अशा लोकांना संपवण्याचा हा नवीन प्रकार तर maharashtra त सुरू झाला नाही.
आणि हे महाराष्ट्राच्या जो पुरोगामी महाराष्ट्र आहे, जो छत्रपती शिवाजी महाराजांचा महाराष्ट्र आहे, जो महात्मा ज्योतिबा फुल्यांचा महाराष्ट्र आहे, जो शाहू महाराजांचा महाराष्ट्र आहे, जो सुजलाम सुफलाम महाराष्ट्र आहे, त्या महाराष्ट्रात अशा प्रकारच्या घटना जर घडवून आणल्या जात असतील, काय खरं काय खोटं याचा शोध नंतर लागणारच आहे. पण आज सकाळी जेव्हा मी बातमी ऐकत होतो तेव्हा त्या बातमीमध्ये या गोष्टीचा प्रामुख्यानं उल्लेख होत होता की ज्या मॅरीननं त्याला मारलं त्याची देखील राजकीय महत्वाकांक्षा होती. आणि अभिषेक घोसाळकरचं त्या ठिकाणी जे काम होतं, जे युवा वर्गात काम होतं, जे मध्यमवर्गीयामध्ये काम होतं, जे सर्वसामान्य माणसांमध्ये काम होतं, त्यालाच संपवून टाका, त्यालाच संपवून टाका, हा जो प्रकार झाला आहे. आणि मग जो मारेकरी आहे तो जेलात जाण्यापेक्षा त्यांनी स्वतःला जर संपवून घेतलं तर ना बाजे बासरी ना बाजे बज्जी, अशा प्रकारची स्थिती ही निर्माण केली गेली आहे. आणि महाराष्ट्रामध्ये आता राजकीय कार्यकर्त्यांना, स्वतःचं अस्तित्व जपणाऱ्या प्रामाणिक कार्यकर्त्यांना जगणं दिवसेंदिवस कठीण होत जाणार आहे. म्हणजे ज्या ठिकाणी आता कोणतेच इलाज चालत नाही, पक्षात या, आले नाही तर सीडी लागेल, आले नाही तर ईडी लागतील, आता ईडी शिडी लागणार नसेल तर गोळी लागेल, गोळी लागेल, मरा लागेल तुम्हाला, अशा प्रकारचे वातावरण या महाराष्ट्रामध्ये निर्माण करण्यात जात आहे. आणि सामान्य माणसासाठी हे अत्यंत कठीण अशी गोष्ट आहे. मी अभिषेक घोसाळकर यांना amravati जिल्हा शिवसेनेच्या वतीनं भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो. श्री विनोद घोसाळकर माझे अत्यंत चांगले मित्र होते. तेवीस जानेवारीच्या मेळाव्यामध्ये त्यांची माझी चांगली भेट झाली. अनेक वर्षापासून त्याचे माझा मित्रपरिचय आहे. मी त्यांना, त्यांच्या वडिलांना, त्यांच्या पत्नीला हे दुःख झेलण्याचं सामर्थ्य परमेश्वरानं द्यावं असं या माध्यमातून मी त्यांना सदी सदिच्छा आणि श्रद्धांजली अर्पण करतो, त्यांना धीर देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मुंबई येथील उद्धव ठाकरे शिवसेना गटाचे माजी नगरसेवक अभिषेक घोसाळकर यांच्या हत्येप्रकरणात माजी राज्यमंत्री काँग्रेस नेते ॲडव्होकेट yashomatithakur यांची संतप्त प्रतिक्रिया समोर आली आहे. झालेल्या हल्ल्याची घटना अत्यंत निंदनीय आहे. महाराष्ट्रातील कायदा सुव्यवस्था अत्यंत खालच्या स्तराला गेली आहे. जर मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आणि गृहमंत्र्यांना महाराष्ट्र सांभाळता येत नसेल तर त्यांनी सत्ता सोडावी, मात्र महाराष्ट्राला कलंकित करू नये, असा इशारा काँग्रेसचे आमदार आणि माजी मंत्री ॲडव्होकेट yashomatithakur यांनी राज्य सरकारला दिला आहे. पुरोगामी महाराष्ट्राचा सध्याच्या राज्यकर्त्यांनी बिहार करून ठेवला आहे, अशी संतप्त प्रतिक्रिया सुद्धा ॲडव्होकेट ठाकूर यांनी व्यक्त केली.
मी ट्विट पण केलेलं आहे आणि ही वस्तुस्थिती आहे की maharashtraचा बिहार हे लोक करतात. maharashtra हा पुरोगामी म्हणून ओळखला जात होता. आज या गोळीबार प्रकरणांमुळे म्हणजे चार दिवसाच्या आतमध्ये लोकप्रतिनिधीद्वारे किंवा लोकप्रतिनिधीवर असे गोळीबार होत असतील, याचा अर्थ असा आहे की पोलीसची भीतीच राहिलेली नाहीये. आणि किती नागपूरमध्ये तुम्ही बघा क्राईम काय लेवलवर वाढत आहे. तुम्ही पुण्याला बघा, कोयता गँग गँगची त्या ठिकाणी भीती सगळ्यांना दिसते आहे. तुम्ही सदा सरवणकरांचं प्रकरण बघितलं तर तोही एक प्रकरण फेमस झालेलं आहे. म्हणजे कोणी काही करायचं आणि हे सगळे गोळीबार करणारे लोक असं म्हणतायत की आमचे बॉसेस जे आहेत हे सागर आणि वर्षावर राहतात, आमचं कोणी काही बिघडवू शकत नाही. maharashtraचा बिहार करण्याला maharashtra माफ करणार नाही. या लोकांना जर maharashtraचा पुरोगामी विचार आणि maharashtraचं चारित्र्य सांभाळता येत नसेल तर सत्ताधाऱ्यांनी, मुख्यमंत्र्यांनी आणि उपमुख्यमंत्र्यांनी, होम मिनिस्टरनी बिलकुल राजीनामे दिले पाहिजे, जबाबदाऱ्या स्वीकारल्या पाहिजे, नैतिकतेच्या आधारे यांनी खरंच राजीनामे दिले पाहिजे अशी आमची ठाम मागणी. लोक ज्या वेळेला विरोधी पक्षामध्ये असतात त्यावेळेला कशा प्रकारे आरडाओरडा करतात? अरे maharashtra सांभाळता येत नसेल तर सोडा ना. आणि तुम्ही जर असे डाग maharashtraच्या चारित्र्याला लावत असेल तर maharashtraची जनता तुम्हाला सोडणार नाही, एवढं लक्षात ठेवा.
देशात सर्वात विषारी साप समजला जाणारा कोबरा साप शहरातील व्हीएमव्ही परिसरातील शकुंतला कॉलनीत राहणारे श्रेयस विजय बंड यांच्या घरी अचानक सर्वात विषारी समजला जाणारा कोबरा साप दिसून आल्याने परिसरात भीतीचे वातावरण निर्माण झाले. बंड यांच्या घरातील सर्व सदस्य घराबाहेर सुखरूप निघाले. यावेळी बंड यांनी सर्पमित्र कृष्णा बोयर यांना फोनवर माहिती देऊन तात्काळ मदत मागितली. अशात बोयर यांनी बंड यांचे घर गाठून रेस्क्यू ऑपरेशन राबविले. काही वेळाने घरातून चार फूट लांबीचा विषारी कोबरा साप पकडून जंगलात सोडण्यात आल्याने सर्व नागरिकांनी सर्पमित्राचे आभार मानले.
और यहाँ पे एक कोबरा निकला था, Indian cobra, Indian practical cobra, Hindi में नाग बोलते हैं इसको.
Indian practical cobra, Hindi में नाग बोलते।
और क्या नाम है, सर्पमित्र कृष्णा भोयर, उनको हमने बुला के उसको रेस्क्यू किया है.
सर सर्पमित्र कृष्णा यहाँ पे इंडियन प्रैक्टिकल कोबरा, इसको हम हिंदी में नाग बोलते, इंग्लिश में इंडियन प्रैक्टिकल कोबरा बोलते। ये सांप है इंडियन प्रैक्टिकल कोबरा, इसको रिलीज कर रहे हैं।
जाता जाता पुन्हा एकदा आजच्या ठळक बातम्या.
आपण आता सिटी न्यूज चॅनल आपल्या टीव्हीवरही बघू शकता. यामध्ये जी टी पी त्र्याहत्तर फासवे दोनशे छप्पन सिटी केबल चॅनल ब्याण्णव वर. जर आपल्या टीव्हीवर सिटी न्यूज दिसत नसेल तर आपण आपल्या केबल ऑपरेटर संपर्क करावे. आपण सिटी न्यूज केबलच्या व्यतिरिक्त यूट्यूब, फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटरवर बघू शकता. याकरिता सोशल मीडिया अकाउंट सबस्क्राईब करा, फॉलो करा, लाईक करा. यूट्यूब अकाउंट सबस्क्राईब करण्याकरिता सबस्क्राईब बटनाला क्लिक करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, कारण सतत समाचार आपल्यापर्यंत पोहोचणार आहेत. तसेच सिटी न्यूजचे फेसबुक पेज लाईक करा, इंस्टाग्राम आणि ट्विटर हँडल फॉलो करा. आपण व्हॉट्सअपवर सुद्धा सूचना देऊन न्यूज प्राप्त करू शकता. व्हॉट्सअप नंबर खाली स्क्रीनवर येत आहे. हे बातमीपत्र एवढ्यावरच थांबूया. पुन्हा भेटू नवीन घडामोडींसोबत. आपण बघत राहा फक्त सिटी न्यूज.